विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. चालू घडामोडीच्या बॅचमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपली चालू घडामोडीची बॅच जॉईन करा. आपल्या बॅचचे राज्यसेवेला 15पैकी 12 क्वेश्चन नुसते माझा स्टेटस पाहून विद्यार्थ्याचे आले होते का? तर तो काय करायचा विद्यार्थी दररोज स्टेटस माझं पाहायचा. मी काही महत्त्वाचे जे कात्रण आहेत वर्तमानपत्रातले वगैरे ते स्टेटसला रोजच ठेवत असतो. तर मग ज्यांना फक्त असं स्टेटस पाहायचे, बॅच नाही केली तरी स्टेटस जर पाहिलं तरीही तुमचे मार्क इम्प्रूव्ह होतात. मी तुम्हाला माझा नंबर देतो, नंबरवरून मला मेसेज करा, मग मी तुमचा नंबर व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर, सेव्ह केल्यानंतर तुम्हाला सगळे स्टेटस दिसतील. तर त्या विद्यार्थ्याचं म्हणणं की सगळं स्टेटसलाच होतं, मी ऑलमोस्ट जे लावलेलं आहे राज्यसेवेच्या पेपरला आलं होतं. तर 15पैकी 12 क्वेश्चन हे तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणचे कात्रणं लावलेले होते आणि त्यातूनच माझे बरोबर आले, असं माझ्या एका विद्यार्थ्याचंच मत आहे. तर त्यामुळे चालू घडामोडी, कारण मी वेगवेगळ्या पेपरचा असा रेफरन्स घेत असतो. तर हे बघा आता, तर the economist times नावाचा पेपर आहे. तर वेगवेगळ्या पेपरचा रेफरन्स घेतल्यामुळे एकाच वर्तमानपत्रातलं सर्व येईल असं नाही, तर दुसरीकडून रेफरन्स घेतल्यामुळे सगळीकडचे कात्रणं लावल्यामुळे त्यातून कदाचित त्याला तो फायदा झालेला आहे. तर तुम्हालाही नंबर देतो, तुम्ही तो नंबरवरून मला मेसेज करा व्हॉट्सअपला, मी नंबर सेव्ह करतो. व्हॉट्सअप स्टेटस दिसतील तुम्हाला. हा, ज्यांना मला मेसेज करायचा आहे तर या नंबरवरती व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि बॅच जरी लावली तर बॅचची फीस अत्यंत कमी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. मागचे रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा करता येतात आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती शॉर्ट नोट्स मिळते. ज्यांनी बॅच जॉईन केली तर चालू घडामोडीच्या शॉर्ट नोट्स पण दिल्या जातात. तर मग आता एकदम लेटेस्ट घडामोडीवरती आपण चर्चा करणार आहोत की प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू यांनी अपॉइंटमेंट्स केलेली आहे नवीन राज्यपालाची, न्यू गव्हर्नर्स. नवीन राज्यपाल कुठले आहेत आणि कोणाची बदली केली आहे? तर कुमार भल्ला गेट्स मणिपूर. तर कुमार भल्ला नावाचे जे राज्यपाल आहेत तर त्यांची मणिपूर या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. आणि हे तुम्हाला केरळचे राज्यपाल जे दिसत आहेत तर केरळच्या राज्यपालांची बदली आरिफ मोहम्मद खान यांना बिहार या ठिकाणी बदली करण्यात आलेली आहे. तर केरळच्या राज्यपालांची बदली कुठे झाली असंही विचारतात, किंवा हे राज्यपाल अगोदर कुठे होते, कारण हे प्रसिद्ध राज्यपाल आहेत. आरिफ मोहम्मद खान जे आहेत हे प्रसिद्ध राज्यपाल आहेत. तर त्यांचा हिंदू धर्मशास्त्रांचा पण अभ्यास आहे, तर त्याच्यामुळे ते नेहमी प्रसिद्ध असतात. म्हणजे त्याच्यानंतर आरिफ मोहम्मद खान. मग हे असं विचारतील की आधी कोणत्या राज्याचे राज्यपाल होते, जे सध्या बिहारचे राज्यपाल आहेत. त्यानंतर महाराष्ट्राच्या राज्यपालावर पण विचारलेलं आहे पूर्वी, आता पण विचारतील की महाराष्ट्राचे राज्यपाल हे मूळचे कोणत्या राज्याचे आहेत असंही विचारलं जातं. तर महाराष्ट्राचे राज्यपाल जे आहेत तर हे मूळचे कोणत्या राज्याचे आहेत, हे तामिळनाडूचे आहेत. तर तामिळनाडूचे महाराष्ट्राचे राज्यपाल हे तामिळनाडूचे आहेत. तर आता काय केलं, हे अजय कुमार भल्ला जे आहेत फॉर्मर युनियन होम सेक्रेटरी आहेत, यांना मुद्दामच मणिपूरचं राज्यपाल केलेलं आहे. कारण मणिपूरमध्ये शांतता नाहीये, तर दोन जमातीमध्ये नेहमीच त्या ठिकाणी भांडण होत आहेत. तर मैथई आणि कुक्की, तर इथे विचारतील तुम्हाला कोणत्या दोन जातीमध्ये मणिपूरमध्ये नेहमीच भांडण होत असतं, तर मैतई आणि कुक्की, तर यांच्यामध्ये खूप अशी रक्तरंजित भांडणं होतात. तर कुक्की जे यांच्यामध्ये, कारण ते आरक्षणाचा इश्यू आहे त्या ठिकाणी, तर म्हणून असा एक ऑफिसर जो आहे, तर सेक्रेटरी जे आहेत अजय कुमार भल्ला, तर म्हणून त्यांना मणिपूर या ठिकाणी नेमलेलं आहे. त्याच्यानंतर केरलाचे जे राज्यपाल होते ते त्यांचा बदली का बरं केली, तर दोन टर्म त्यांना तिथेच मिळालेल्या होत्या. आरिफ मोहम्मद खान जे आहेत तर यांना दोन टर्म त्या ठिकाणी मिळालेल्याच होत्या. आता थर्ड टर्म न देता तर त्यांची बिहार या ठिकाणी बदली केलेली आहे. बिहारला इलेक्शन पण आहे, तर बिहार या राज्यामध्ये इलेक्शन असल्यामुळे तिथे असा चांगला राज्यपाल जाणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर केरला गव्हर्नमेंटचं आणि त्यांचं कधी जमलंच नव्हतं. तर Kerala government had been high during the former tensions between Khan and Kerala government. तर केरला गव्हर्नमेंट आणि खान यांच्यामध्ये नेहमीच टेन्शन असायचं, तर त्याच्यामुळे त्यांची बदली करण्यात आलेली आहे. तर राज्यपाल पद हे बऱ्याचदा जे वादग्रस्तच ठरतं. का बरं वादग्रस्त ठरतं, तर त्याची पण आपल्याला कन्सेप्ट बघायची आहे. राज्यपालाची नियुक्ती वगैरे कशी होती, तर ह्या गोष्टीची आपल्याला कन्सेप्ट पण बघायची. तर कन्सेप्ट काय आहे की राज्यपाल हे पद आपण कोणाकडून घेतलं किंवा त्यांच्या नियुक्तीची पद्धत कशी आहे, तर 1935च्या कायद्यामधून राज्यपाल हे पद आपण घेतलेलं आहे. तर 1935चा इंग्रजांनी जो कायदा केला आहे तो भारतामधला सगळ्यात मोठा कायदा आहे. आपल्या घटनेमध्ये सगळ्यात जास्त भाग याच कायद्यातून घेतलेला आहे. मग राज्यपाल पद तिथून घेतलं, पण त्यांच्या नियुक्तीची पद्धत ही आपण इंग्लंड की अमेरिका यांची न घेता कॅनडाची घेतलेली आहे. तुम्हाला विचारतात नियुक्तीची पद्धत, इथेच नेमका वाद होतो. नियुक्तीची पद्धत जी आहे तर ही कॅनडाची आहे. कॅनडामध्ये केंद्र सरकारच राज्यपालाची नियुक्ती करतो. तसंच मग भारतामध्ये सुद्धा राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती करतात. इथे द्रौपदी मुर्मू यांनी केलेली आहे. राष्ट्रपती भवनामधून त्यांचा आदेश निघतो सगळा. तर नोटिफिकेशन कुठून निघतं? तर ऑफिशियल नोटिफिकेशन ऑफ राष्ट्रपती भवन असं म्हटलंय. तर राष्ट्रपती भवनामधून ह्यांची नियुक्ती असते. राज्यपाल पदाचं कलम काय असं फॅक्ट पण लक्षात ठेवायचं नुसतं. तर कन्सेप्ट बरोबर फॅक्ट्स, काही लोक नुसत्या कन्सेप्ट क्लिअर करतात मग फॅक्ट राहून जातात, आणि काही लोकांच्या फॅक्ट इतक्या पाठ असतात, तोंडपाठ असतात, परंतु त्यांचा कन्सेप्टची अडचण येते. तर कन्सेप्ट काय आहे या ठिकाणी की राष्ट्रपती राज्यपालाची नियुक्ती करतो आणि राष्ट्रपती भवनामधून त्यांची नियुक्ती होते. ॲक्च्युली राज्य हे भारतामध्ये 28 आहेत आणि 28 राज्यामध्ये 8 केंद्रशासित प्रदेश पण आहेत आणि याच्यामध्ये पण 2 नायब राज्यपाल असतात. त्या नायब राज्यपालांची पण नियुक्ती राष्ट्रपतीच करतात. आता वरून केंद्राने पाठवलेला माणूस असतो, तो त्या राज्यातला नसतो. तर राज्यपाल हा राज्यातला नसावा असा एक प्रघात पडलेला आहे, परंपरा तयार झालेली आहे. प्रघात किंवा परंपरा याची घटनेमध्ये काही तरतूद नाही. इथे तुम्हाला फसवतील, तर घटनेमध्ये स्पष्ट तरतूद आहे असं टाकतील की राज्यपाल हा राज्यातला नसावा अशी भारताच्या घटनेत तरतूद आहे असं मुद्दाम स्टेटमेंट टाकतील तुम्हाला. तर राज्यपालांच्या बाबतीत येणाऱ्या कंबाईनलाही प्रश्न येऊ शकतो. राज्यपाल, महान्यायवादी, कॅग, राष्ट्रपती हे 3-4 मुद्द्यावरती, म्हणजे 3-4 ज्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहेत, घटनात्मक संस्था आहेत, तर त्यावरती प्रश्न येतोच. तर मग प्रघात काय पडला की आपल्या राज्यातल्याच व्यक्तीला इथेच राज्यपाल बनू नये. उदाहरणार्थ देतो मी तुम्हाला, नारायण राणे साहेबांना इथेच राज्यपाल बनवलं महाराष्ट्राचं, तर मग किती अवघड होईल, कारण त्यांना राजकारणातल्या इथल्या जास्तच खाचाखोचा माहीत असतात. तर म्हणून बाहेरच्या राज्यातला व्यक्ती म्हणजे तामिळनाडूचा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये राज्यपाल आहे, तर बाहेरच्या राज्याचा आपण मुद्दाम बनवतो, कारण तसा प्रघात पडलाय, घटनेत तशी काही तरतूद नाही. राज्यपालाचं पद कोणतं म्हणजे कलम कोणतं आहे? 153 कलमानुसार राज्यात एका राज्यामध्ये एक राज्यपाल असावा आणि एकच राज्यपाल एकापेक्षा जास्त राज्यात सुद्धा राज्यपाल म्हणून काम करू शकतो. तर ही नंतर घटना दुरुस्ती झाली. 153 कलमामध्ये मूळ घटनेत काय म्हटलं होतं की प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असावा. नंतर एक सातवी घटना दुरुस्ती झालेली आहे. सातवी घटना दुरुस्ती ही 1956ला झालेली आहे. लक्षात ठेवण्यासाठी मी नेहमीच एक टेक्निक सांगतो घटना दुरुस्तीची, ज्यांना पटली त्यांनी घ्या. सातवी घटना दुरुस्ती लक्षात ठेवण्यासाठी 7 गुणिले 8, 7 8 56. तर ही घटना दुरुस्ती कधी झाली असं जर टेक्निकल विचारलं, आकडेवारी विचारली तर ही 1956ला झाली. 7च्या पुढचा एक आकडा घ्यायचा 8, 7 गुणिले 8 करायचं 1956. सातवी घटना दुरुस्ती कधी झालेली आहे तर 1956 मध्ये सातवी घटना दुरुस्ती झाली. सातव्या घटना दुरुस्तीमध्ये काय प्रोव्हिजन करण्यात आल्यात राज्यपालाच्या बाबतीत? एकच राज्यपाल एकापेक्षा जास्त राज्यांचा राज्यपाल म्हणूनही काम करू शकतो. उदाहरणार्थ काय तर गोव्याला बऱ्याचदा आपल्याच महाराष्ट्रातले राज्यपाल काम करू शकतात. तर गोवा हे छोटं राज्य आहे, गोव्याचं हायकोर्ट सुद्धा वेगळं नाही बघ. 28 जरी राज्य असले तरी आज रोजी भारतामध्ये हायकोर्ट किती आहेत असं विचारलं तर 25 हायकोर्टच आहे. 25वां हायकोर्ट हे कोणत्या राज्याचं आहे हे कमेंटमध्ये तुम्ही कमेंट्स करा. तर कमेंट बॉक्समध्ये टाका की 25वां जे हायकोर्ट आहे, हायकोर्ट म्हणजेच उच्च न्यायालय. तर भारतामध्ये उच्च न्यायालय किती आहेत तर 25 हा प्रश्न पण येऊ शकतो. आपलं लेक्चर एकदम फ्रुटफुल असतं. फ्रुटफुल म्हणजे प्रश्न येतो म्हणजे येतोच, इकडून तिकडून सगळा डाटा खचाखच भरलेला असतो, त्यामुळे प्रश्न तयार होतात. राज्यपाल 153 मध्ये आहे, परंतु त्याची नियुक्ती जी आहे, राज्यपालांची नियुक्ती जी केली जाते तर ती कोणत्या कलमानुसार केली जाते तर 155व्या कलमानुसार केली जाते. 155व्या कलमानुसार राष्ट्रपती राज्यपालाची नियुक्ती करतात. तिथे 153 लिहायचं नाही. तर राज्याच्या राज्यपालाची नेमणूक कोणाकडून होते, कोणत्या कलमानुसार होते असं विचारलं तर 155 कलमानुसार राष्ट्रपती राज्यपालाची नेमणूक करत असतात. राष्ट्रपतीच्या सही शिक्क्यानिशी राज्यपालाची नेमणूक होते. राष्ट्रपती भवनातून ऑफिशियल नोटिफिकेशन निघालं आणि नंतर हे अजय कुमार भल्ला मणिपूरचे राज्यपाल झालेले आहेत. मग राज्यपाल आपल्या राज्यातला नसावा ही घटनेमध्ये तरतूद नाही, तसा प्रघात पडलेला आहे. प्रघात म्हणजे परंपरा पडलेली आहे. लग्नामध्ये आपल्याकडे परंपरा असते, नवरीच्या मामाने नवरीला घेऊन येणे असं अनाउन्समेंट करत असतात. कधी कधी नवरीचा मामा कुठेतरी पडलेला असतो, म्हणजे दारू वगैरे पिणार असला पडलेला असतो, मग अनाउन्समेंट सतत जोरजोरात केली जाते, नवरीचे मामा तात्काळ या. तर ते काही आपल्या कुठं नियमात लिहिलेलं नाही की नवरीच्या मामानेच नवरीला घेऊन येणे. तसाच हा प्रकार आहे की राज्यपाल हा आपला राज्यातला असूच नाही असं कुठं काही लिहून ठेवलेलं नाही, तसा प्रघात पडलेला आहे, संकेत आहे, तसा कन्व्हेक्शनल ज्याला म्हटलं जातं तशी परंपरा तयार झालेली आहे. तर मग महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून कोणत्या राज्यातले आहेत तर तामिळनाडूचे आहेत. महाराष्ट्रातले राज्यपाल हे तामिळनाडूतले आहेत.
कधी कधी ढोबळ प्रश्न येईल की आर्टिकल्स म्हणजे कोणते घटनेतल्या तरतुदी किंवा कलम हे राज्यपालाशी संबंधित आहेत. Articles in the Constitution of India related the governor. तर मग कोणते कलम हे राज्यपालाशी संबंधित आहेत, जोड्या लावा वगैरे असाही प्रश्न इथे येऊ शकतो. तर कलम 153, ईच स्टेट हॅज गव्हर्नर असं म्हटलेलं आहे. प्रत्येक राज्याला राज्यपाल असावा. And the same person can be appointed as the governor of multiple states. एकच राज्यपाल अनेक राज्यांचा राज्यपाल पण असू शकतो. ही तरतूद कोणत्या कलमात आहे असंही तुम्हाला विचारतात. तर 153. येणाऱ्या कंबाईनला जर मागच्या वर्षीचंच पॅटर्न राहिलं तर 15 प्रश्न असतील आणि 15 प्रश्न असल्यामुळे राज्यपालावर प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. कारण राज्यपाल पद हे वादग्रस्त पण ठरले, तर बऱ्याचदा त्याच्याविषयी कॉन्ट्रोव्हर्सी तयार झालेली आहे. आरिफ मोहम्मद खान जे आहेत तर त्यांचं आणि केरळचं कधी जमलेलं नाही आहे, तर 2 टर्म तिथे राज्यपाल होते ते. कलम 154 काय म्हणते? The governor has the state executive power. तर सगळे कार्यकारी अधिकार हे राज्यपालाकडे असतात, which they can exercise directly or through subordinates. तर राज्यातले सगळे एक्झिक्युटिव्ह जे कार्यकारी अधिकार आहेत तर ते राज्यपालाकडे असतात. आताच नवीन मंत्रिमंडळ नेमले तर मंत्रिमंडळाला शपथ हा राज्यपाल देत असतो, आमदारांना शपथ पण राज्यपाल महोदय पण देत असतात. तर राज्यपाल हे एक घटनात्मक पद असतं. घटनात्मक पदाचं बघा तो एकच असतो. मग घटनात्मक उपमुख्यमंत्री हे घटनात्मक नसल्यामुळे दोन दोन आहेत आपल्या महाराष्ट्रात सुद्धा. उपमुख्यमंत्री पूर्वी एकच राहायचा किंवा एकही नसायचा. हा एकही नसला तरी चालतो, दोन असले तरी चालतात, चार असले तरी चालतात. आंध्र प्रदेश राज्याने 5 उपमुख्यमंत्री नेमले होते. 5 प्रमुख जाती निवडल्यात आंध्र प्रदेशातल्या. आंध्र प्रदेश छोटा असताना सुद्धा, महाराष्ट्राचं ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे, लोकसंख्येने महाराष्ट्र दुसरं राज्य आहे, पहिलं राज्य उत्तर प्रदेश आहे, म्हणून उपमुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये 2 नेमलेले आहेत. तर उपमुख्यमंत्री हे घटनात्मक पद नाही त्यांच्याविषयी आलं तर, त्याच्यामुळे ते एकापेक्षा जास्त नेमता येतात. राज्यपाल हे घटनात्मक पद आहे म्हणून घटनेत स्पष्ट म्हटलेलं आहे की each state has a governor. A हे आर्टिकल महत्वाचं आहे घटनेमधलं. तर अ आर्टिकल जर 15 पैकी 15 तुम्हाला हवे असतील पॉलिटीतले मार्क, तर आपली एक पॉलिटीची पण बॅच आहे. मला स्वतः 15 पैकी 15 आलेले आहेत. आता राज्यसेवेला 2-3 काहीतरी चुका झाल्यात, मला 13 आलेत राज्यसेवेच्या प्रीला. आणि कंबाईनची ग्रुप सी जी मेन्स होती, जी मला 21.5ची तिथे लीड आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा मेन्सला मला आउट ऑफ आलेले आहेत पॉलिटीमध्ये GSच्या पेपरमध्ये.
तर मग ज्यांना पॉलिटीची बॅच करायची, पॉलिटीची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फी अत्यंत कमी आहे, तर त्या लिंकवरून जा किंवा मला तुम्ही मेसेज करा, ती बॅच जॉईन करा, कारण एकदम बारीक ॲनालिसिस त्या ठिकाणी केलेलं आहे. The governor has the state executive power. मग राज्यपालाच्या सही शिक्क्याने सगळे कामं होतात. राजपत्रित अधिकारी जे आहेत, तहसीलदार वगैरे, त्यांच्या बदल्यासुद्धा राज्यपालाच्या सही शिक्क्याने होतात. तहसीलदार, नायब तहसीलदार सुद्धा गॅझेटेड पद आहे. राजपत्रित अधिकारी तर ते गॅझेटेड पद आहे. तर 154मध्ये काय आहे? तर एक्झिक्युटिव्ह पॉवर आहे. तो राज्याचा तो एक्झिक्युटिव्ह प्रमुख आहे राज्यपाल. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं. तर राज्यपाल हे राज्याचे एक्झिक्युटिव्ह म्हणजेच कार्यकारी प्रमुख आहेत. तर हेड ऑफ the state आणि हेड ऑफ the government अशी एक कन्सेप्ट आहे. तर हेड ऑफ the government हे CM असतात. देवेंद्र फडणवीस साहेब हे हेड ऑफ the government आहेत, गव्हर्नमेंटचे प्रमुख. आणि हेड ऑफ the state हे राज्यपाल असतात, केंद्रामध्ये राष्ट्रपती. तर ही पण कन्सेप्ट तुमची क्लिअर असली पाहिजे. त्याच्यानंतर article 155 कलम काय म्हणते? The president appoints governor of the state usually of the recommendation of the central government. तर प्रेसिडेंट काय करतात की 155व्या कलमानुसार राज्यातल्या राज्यपालाची नियुक्ती करतात. आणि नियुक्ती करताना क्रायटेरिया काय आहे? तर usually recommendation of the central government. Central गव्हर्नमेंटला जो माणूस आवडला त्यांनाच केलं जातं. उदाहरणार्थ अजय कुमार भल्ला जे आहेत, तर हे सेक्रेटरी होते, म्हणजे एक ऑफिसर होते. तर त्या ऑफिसरना मणिपूरचा राज्यपाल बनवलेला आहे, कारण मणिपूरचे इश्यूज जे आहेत तर ते ऑफिसमध्ये काम करणारे जे IAS लोक आहेत, जे IASचेच पुढे सेक्रेटरी वगैरे प्रमोटेड, ज्या सेक्रेटरी वगैरे प्रमोशनने जातात, त्यांना खूप बारकावे माहीत असतात, रोज कागदपत्र ते पाहतात, त्यांनाच डायरेक्ट त्या ठिकाणी केलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटला जो वाटला तोच राज्यपाल होतो. राज्यांचा त्या ठिकाणी सल्ला घेतला जात नाही. राज्यपालाची नियुक्ती करताना मणिपूरला विचारलं नाही की अजय कुमार भल्ला यांना करू का. आपल्या राज्यपालाची किंवा केरळचे राज्यपाल जे आहे आरिफ मोहम्मद खान यांची बदली करताना विचारलं नाही यांची बदली करू का. तर आरिफ खान यांना बिहारच्या नितीश कुमार मुख्यमंत्री आहेत, ज्यांनी 9 वेळा शपथ घेतलेली आहे. तर बिहारचे मुख्यमंत्री जे आहेत नितीश कुमार, ज्यांच्याविषयी सध्या चर्चा चालू आहे, 12 खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे लोकसभेला, तर त्यांचे हा चालू आहे की NDA मधून ते बाहेर पडतात की काय अशी चर्चा चालू आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDA जे आहे, BJP सहित जी NDA आघाडी आहे, तर मग ती त्याच्यामधून बाहेर पडण्याची चर्चा चालू आहे नितीश कुमार. मग नितीश कुमारांना विचारायची गरज नाही की तुम्हाला मी आरिफ मोहम्मद खान हे राज्यपाल देतोय. केंद्र कोणाला विचारत नाही, डायरेक्ट राज्यपालाची नियुक्ती प्रेसिडेंट करतो 155 कलमानुसार.
तर राज्यपालाचं कलम काय म्हटल्यावर 153 आणि राज्यपालाच्या नियुक्तीचं कलम काय तर ते 155. पॉलिटीमध्ये तुमचे 15 पैकी 10 येतात, पण वरचे 5 येण्यासाठी असं बारकावे बघावे लागतात. तर बारकावे बघितले की अडचण येणार नाही. तर आपल्याकडे चालू घडामोडीमध्ये मधून पण आपण पॉलिटिकल घडामोडीवर जास्त भर देतो आणि त्याच्यानंतर पॉलिटीची पण एक वेगळी आपल्याकडे बॅच आहेच. त्याच्यानंतर article 157, राज्यपालाचं कलम 157 काय आहे तर to be eligible for appointment as the governor. एखाद्या व्यक्तीला समजा तुम्हाला राज्यपाल व्हायचे तर काय पात्रता असलीच पाहिजे? A person must be Indian citizen, तो भारतीय नागरिक असला पाहिजे. तर भारतीय नागरिक असणं खूप महत्त्वाचं आहे. तो व्यक्ती भारतीय नागरिक असला पाहिजे आणि वयाचे किती वर्ष पूर्ण पाहिजे, इथे बरेच लोक चुकतात. तर राज्यपालासाठी वय 35 वर्ष आहे, 30 वर्ष लिहायचं नाही. खूप लोक 30 लिहितात, तर 35 वर्ष वय आहे. राज्यपाल होण्यासाठी आणि राष्ट्रपती होण्यासाठी दोन्हीचे वय सारखं आहे. आमदार होण्यासाठी 25 आणि 30 असे दोन वय आहेत. आमदार होण्यासाठी दोन का वय आहेत तर 25 वर्ष हे विधानसभेवर आमदार होण्यासाठी, विधानसभेवर तुम्हाला सदस्य व्हायचे, आमदार व्हायचे, आणि विधान परिषदेवरती 30 वर्ष लागतं, कारण ते वरिष्ठ सभागृह आहे, तिथे वय 5 वर्ष जास्त लागतं. सेम तसंच आहे, लोकसभेवरती खासदार व्हायचे तर तुम्हाला 25 वर्ष वय लागेलच, आणि राज्यसभेवर खासदार व्हायचं असेल तर तुम्हाला 30 वर्ष वय लागेल. लोकल बॉडीसाठी 21 वर्ष वय लागतं. लोकल बॉडी म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत राज, पंचायत राजमधल्या महापौर व्हायचे तरी 21 वर्ष वय पुरेसं आहे, सरपंच व्हायचे 21 वर्ष. तर हे वयाच्या बाबतीमध्ये बरेच जण चुकतात. तर राज्यपालासाठी 35 वय गरजेचं आहे. ही वयाची तरतूद कोणत्या कलमात केली असं उलट विचारलं तर सोपाच प्रश्न अवघड होऊन जातो. उलट विचारलं तर 157 कलमामध्ये वयाची तरतूद केलेली आहे. 157 मध्ये वय आणि भारतीय असला पाहिजे तो व्यक्ती, तिथे ती तरतूद केलेली आहे article 157 मध्ये. त्याच्यानंतर 158 मध्ये काय म्हटलंय, covers the condition of the governor's office, conditions वगैरे ते आहेत. The governor must subscribe to an oath of affirmation, मग त्याला एक शपथ पण दिली जाते. तर शपथ कोणत्या कलमानुसार देतात राज्यपालाला, तर 159 नुसार राष्ट्रपती त्यांना शपथ देत असतात. तर मग तुम्हाला विचारतील शपथ कोण देतो, तर राज्यपालांना. तर राज्यपालांना राज्यपालाच्या शपथीच्या बाबतीमध्ये कोणतं कलम आहे असं विचारतील तर 159 कलम आहे, 159 हे जे कलम आहे. तर शपथ ही त्याला राष्ट्रपती देत नाहीत. मग अशी मी राष्ट्रपती म्हटलं पण राष्ट्रपती देत नाहीत, the Chief Justice of High Courts. तर मग तिथे लगेच क्लिक झालं पाहिजे माझं चुकायला लागलं म्हणून. तर Chief Justice of High Court जे आहेत तर म्हणजेच उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे राज्यपालाला शपथ देतात किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना शपथ दिली जाते. शपथीचा नमुना काय? I XYZ किंवा AB do swear in the name of God that I will faithfully execute the office of governor. तर अशी त्या ठिकाणी शपथ दिली जाते. हा शपथीचा नमुना पण आपल्या घटनेमध्ये आहे. तर घटनेमध्ये नमुना आहे तर त्याच्यानुसार त्यांना शपथ दिली जाते. शपथ देणारे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतात. इथे मुद्दामच फसवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणतील, राष्ट्रपती म्हणतील. तर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांना शपथ दिली जाते. कलम नंबर 159. कलम नंबर 159 कळाला. आता तुम्हाला कलम article 161 हे बघायचं आहे. The governor has the power of grant pardon. म्हणजे असा कलम 161 महत्वाचा आहे. हा अधिकार कोणता आहे असं विचारतील, क्षमादानाचा अधिकार. क्षमादानाचा अधिकार. राष्ट्रपतीला जसा हा अधिकार आहे क्षमादानाचा तसा राज्यपालाला आहे, पण दोघांमध्ये फरक आहे. राज्यपालाच्या क्षमादानाच्या अधिकारामध्ये एकच ऑड गोष्ट लक्षात ठेवायची की मृत्यूदंडाची शिक्षा आहे, मृत्यूदंड म्हणजेच फाशीची शिक्षा आहे, ती राज्यपालाला माफ करता येत नाही. बाकीच्या शिक्षा क्षमा करण्याचा, माफ करण्याचा अधिकार आहे, पण मृत्यूदंडाची शिक्षा जी आहे ती राज्यपाल माफ करू शकत नाही. तर मग मृत्यूदंडाच्या बाबतीत डिसिजन फायनल कोणाचं असतं? राष्ट्रपतीचं असतं. उदाहरणार्थ बघा, आता फाशीची शिक्षा झाली होती 26/11च्या हल्ल्यामध्ये, जे आतंकवादी आले त्यांनी राष्ट्रपतीकडे क्षमादानासाठी अर्ज केला होता. तर तो अर्ज केल्यानंतर राष्ट्रपती त्याच्यावरती फायनल डिसिजन घेतात मृत्यूदंडाच्या आदेशाच्या बाबतीत. पण मृत्यूदंडाचा आदेश तात्पुरता थांबवायचा आहे, सस्पेंड करायचा आहे, तर हे करण्याचा अधिकार यांना आहे राज्यपालांना. तात्पुरतं ते निलंबन करू शकतात. निलंबित करणे म्हणजे तात्पुरती कारवाई करू शकतात. मृत्यूदंडाचा तात्पुरता जो मृत्यूदंड एखाद्या कैद्याला डिक्लेअर झाला की फाशी शिक्षा द्या, त्या राज्याच्या कायद्यानुसार वगैरे जरी झाला असेल तर मग तिथे त्या ठिकाणी तात्पुरतं सस्पेन्शन करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. तात्पुरती ती कारवाई थांबवू शकतात. तर असं कलम 161 जे आहे ते महत्त्वाचं आहे. मध्येच 156 राहिलं होतं की राज्यपालाचं टर्म किती असते, म्हणजे कालावधी किती असतो. तर राज्यपालाचा कालावधी हा 5 वर्षाचा असतो. केरळचे राज्यपालांनी बघा 2 टर्म कंटिन्यू केल्या होत्या, म्हणजे 10 वर्ष तिथेच होते केरळमध्येच. आणि मग आता बिहारला, म्हणजे एकदम चांगल्या राज्यातून परत बिहारला, आरिफ मोहम्मद खान जे आहेत तर त्यांची बिहारला बदली झाली. Continue to serve until their successor takes office. पण मध्येच कोणी त्यांचा पुढचा व्यक्ती आला नाही, पुढचा राज्यपाल आला नाही, तर पुढचा राज्यपाल येईपर्यंत आधीचेच राज्यपाल ऑफिस होल्ड करून ठेवत असतात. तर ऑफिस होल्ड करतात. तर कलम 156 मध्ये राज्यपालाचा कालावधी आहे 156. तर मी कसं लक्षात ठेवले ट्रिक सांगतो. जर 5 वर्ष पूर्ण झाले आणि पुढचा व्यक्ती, पुढच्या राज्यपालाने शपथच घेतली नाही, नवीन जो येणार राज्यपाल आलाच नाही, तर तो हा 6 वर्षापर्यंत तिथं राहतो, म्हणजे एक्सटेंड केला जातो. तसा नियम नाही, परंतु हे लक्षात राहण्यासाठी सांगतोय. राज्यपालाचा कालावधी कोणत्या कलमात आहे, तर 5 किंवा 6 वर्षही राहू शकतो तो, पण कालावधी 5 वर्षे आहे. 6 वर्षे का राहायला, पुढचा राज्यपाल आलाच नाही. गडचिरोलीमध्ये तसं असतं, PSIची बॅच नंतर नवीन आलीच नाही, मग आधीची बॅच तिथेच काम करते, ती अडकून राहते तिथे. तर मग गडचिरोलीसारखं या राज्यपालांचं आहे. त्यानंतर आपल्याकडे आता इलेक्शन वगैरे झाले, नवीन मंत्रिमंडळ आले, तर त्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं काही कलम अजून महत्त्वाचे आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे की मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार राज्यपाल करतो. तर मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल 164 कलमानुसार नियुक्ती करतात. हा नियुक्तीचा जो पॉवर असतो तर त्याला एक्झिक्युटिव्ह पॉवर म्हणतात, तर दुसऱ्याला नियुक्ती करणे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा ॲडव्होकेट जनरल असतो, प्रत्येक राज्याला ॲडव्होकेट जनरल, त्यालाच महाधिवक्ता म्हणतात. तर मग यांच्यावरती प्रश्न विचारतील, महाधिवक्त्याची नियुक्ती कोणत्या कलमानुसार राज्यपाल करतात, तर 165 किंवा 165 हे कलम कोणत्या पदाशी संबंधित आहे, तर महाधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट म्हटलं जातं. तसा एक ॲडव्होकेट जनरल ऑफ इंडिया पण असतो, त्यांना अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया, महान्यायवादी म्हणतात इंडियाचा, आणि भारताचा जो आहे तो महाधिवक्ता आहे.
तर मग हे दोन कलम पण लक्षात ठेवायचे, 164 आणि 165. त्याच्यानंतर article 163 जे आहे, there shall be the council of minister. बघा, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती आणि इतर मंत्र्यांची नियुक्ती सुद्धा राज्यपाल 164 नुसारच करतो. त्याच्यानंतर मंत्री परिषद जे आहे, council of minister with the chief minister, मुख्यमंत्र्यासहित, advise the governor require the exercise his function or any of then in direction, 163. म्हणजेच काय, तर मुख्यमंत्र्यांना सल्ला आणि मार्गदर्शन, म्हणजे सल्ला वगैरे देण्यासाठी, म्हणजे राज्यपालांना सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अंडर एक मंत्री परिषद असेल, एक मंत्रिमंडळ असेल, असं कलम 163 मध्ये म्हटलंय. तर अदर कलम जर काय आले तर ते पण विचारतात. त्याच्यानंतर 176 कलमानुसार एक भाषण जे असते, special address to the house by the governor. 176 कलमानुसार विशेष म्हणजे अधिवेशन वगैरे होणार असेल तर मग त्या अधिवेशनाच्या अगोदर अभिभाषण वगैरे जे ॲड्रेस म्हणजेच एक स्पीच, भाषण देण्याचा अधिकार राज्यपालांचा असतो. गव्हर्नमेंटचा अजेंडा ते सांगतात. नवीन विधानसभा झाल्यावर आताही राज्यपालांनी भाषण केलेलं आहे. ते 176 कलमामध्ये ते गव्हर्नमेंटचा अजेंडा वगैरे त्या ठिकाणी राज्यपाल सांगत असतात. हे राजभवनाची वेबसाईटवरती, राजभवन महाराष्ट्राची जी वेबसाईट आहे तर त्याच्यावरचं कंटेंट आहे, इकडचं तिकडचं कंटेंट आहे, इंग्रजीतच का, तर राजभवन महाराष्ट्र.gov.in या वेबसाईटवरून आपण चर्चा करतो, एकदम ऑथेंटिक मटेरियल आहे. तर अशा पद्धतीने मग राज्यपालांच्या बाबतीत आपल्याला विचारू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो. ज्यांना आवडलेलं आहे, ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि तिथून बॅच जॉईन करा. माझा नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप करा. धन्यवाद.